नमस्कार मंडळी, आज एसयूव्ही गाड्यांची बाजारपेठ भारतामध्ये प्रचंड वेगाने विस्तारली आहे आणि विशेष म्हणजे टोयोटा फॉर्च्युनर सारख्या आलिशान, प्रीमियम आणि ताकदवान गाड्यांचं आकर्षण तर सर्वसामान्यांपासून ते सेलिब्रिटींपर्यंत दिसून येतं. फॉर्च्युनर हे फक्त एक वाहन नाही, तर एक स्टेटस सिम्बॉल बनला आहे. पण त्याची किंमत ऐकली की अनेकांचं स्वप्न तिथेच थांबतं. चाळीस पन्नास लाखांची किंमत, देखभाल खर्च आणि परवड न होणारा इंधन वापर या सगळ्या गोष्टींमुळे अनेक जण फॉर्च्युनरकडे फक्त बघत राहतात. पण मंडळी, हे चित्र आता बदलतंय, कारण टोयोटा घेऊन आले एक अशी एसयूव्ही जी दिसायला एकदम फॉर्च्युनर सारखीच, तंत्रज्ञानामध्ये अत्याधुनिक, मायलेजमध्ये जबरदस्त आणि किमतीमध्ये तुमच्या बजेटमध्ये बसणार आहे. होय, आम्ही बोलतोय टोयोटा अर्बन क्रुझर Hyryder बद्दल. आणि ही अशी एक कार जिला ग्राहक प्रेमाने मिनी फॉर्च्युनर असं म्हणतात. आणि ही फक्त एक एसयूव्ही नाही, तर ती आहे आपल्या स्वप्नाची पहिली पायरी, ज्यामध्ये तुमच्या बजेटचा अपमान न होता फॉर्च्युनरचा अनुभव भेटतो. अर्बन क्रुझर हायरायडरचं डिझाईन इतकं दमदार आहे की रस्त्यावरून ती आली की लोक नजर हटवत नाही. High ground clearance, L E D D R L S, मजबूत फ्रंट ग्रिल आणि स्टायलिश अलॉय व्हील्समुळे ही गाडी राजासारखी वाटते. आणि एकदम लुक मध्ये देखील कोणतीही तडजोड नाही. फक्त बाहेरूनच नाही, तर आतून देखील ही एसयूव्ही तितकीच शानदार वाटते. तिचं इंटेरियर म्हणजे एक वेगळीच क्लासिक गोष्ट. Soft touch dashboard, ventilated front seat, मोठे touchscreen display, wireless Apple CarPlay आणि अँड्रॉइड ऑटो आणि ऑटोमॅटिक क्लायमेट कंट्रोल आणि साऊंड सिस्टीम, हे सगळं अनुभवताना असं वाटतं की आपण एका लक्झरी गाडीतच बसलोय. होय, ही केवळ एक फीचर्स नाही, तर एका सुरक्षेसाठी बाबतीमध्ये एसयूव्ही खूपच जबरदस्त आहे. Six air bags, A B S, E B D, hill hold, three sixty degree camera आणि त्याही पुढे. पण आता तुम्ही म्हणाल की मायलेजचं काय? कारण भारतामध्ये गाडी विकत घेणं एक वेळ शक्य आहे, पण चालवणं महाग पडतं. आणि इथेच हायरायडर आपली खरी ताकद दाखवते. एक पॉईंट पाच लिटरचं पेट्रोल इंजिन असलेली ही गाडी तीन वेगवेगळ्या इंधन पर्यायामध्ये येते: पेट्रोल, सीएनजी आणि हायब्रिड. सीएनजी व्हेरियंट तब्बल सत्तावीस किलोमीटर प्रति किलो मायलेज देतो आणि हायब्रिड व्हेरियंट देखील सरासरी वीस ते बावीस किलोमीटर प्रति लिटरचं मायलेज सहज मिळवतो. खरं तर एसयूव्ही आणि मायलेज या दोन वेगवेगळ्या गोष्टी असल्यासारख्या वाटतात, पण हायरायडरने हे समीकरण पूर्णपणे बदलून टाकले. ड्रायव्हिंगच्या बाबतीमध्ये हायरायडर अतिशय स्मूथ आणि रिस्पॉन्सिव्ह आहे. Five speed manual, six speed automatic या दोन पर्यायामध्ये ती येते. त्यामुळे शहरात किंवा हायवेवर दोन्हीकडे देखील तिची कामगिरी तुम्हाला एक प्रीमियम फिलिंग देते. आणि यामध्ये टोयोटाचा विश्वासार्ह ब्रँड म्हणजे टिकाऊपणाबाबत शंकाच नाही. चला, आता पाहूया खरी गोष्ट, ती म्हणजे किंमत. ही एसयूव्ही अकरा पॉईंट चौतीस लाख रुपयांपासून सुरू होते आणि टॉप व्हेरियंट नव्वद लाखांपर्यंत जातो. म्हणजेच फॉर्च्युनर सारखी एसयूव्ही तुमच्या बजेटमध्ये बसणं आता स्वप्न राहिलेलं नाही. आता एक यशस्वी पर्याय आहे ते सर्वांसाठी जे म्हणतात की मला फॉर्च्युनर हवी पण परवडत नाही. खरं तर बाजारामध्ये इतके एसयूव्ही आहेत, पण टोयोटा हायरायडर एक वेगळाच विश्वास देते. Mileage, style, features, brand, technology आणि सुरक्षितता या सर्व बाबतीमध्ये ही गाडी एक परफेक्ट बॅलन्स निर्माण करते. तर मंडळी, जर तुम्ही एसयूव्ही घेण्याचा विचार करत असाल आणि मनामध्ये फॉर्च्युनरचं नाव वारंवार घेत असाल पण बजेटमध्ये थोडीशी अडचण असेल तर हायरायडर ही तुमच्यासाठी योग्य संधी आहे. आणि तुमचे स्वप्न आता लांब नाहीत, ते स्वप्न फक्त हायरायडरच्या रूपामध्ये तुमच्या गल्लीमध्ये उभं राहू शकतं. तर मंडळी, ही माहिती उपयुक्त वाटली असेल तर व्हिडिओ लाईक करा आणि तुमच्या एसयूव्ही प्रेमी मित्रांसोबत हा व्हिडिओ शेअर करा आणि अशाच दमदार ऑटो अपडेटसाठी आपल्या स्पीड चॅनल की सबस्क्राईब करा. धन्यवाद.